टायगर.
काय घाबरायचं नाही, थांबायचं बिंदास तिथं, पळायचं नाही कधी.
काय आहे रे? अरे, कोणाच्या मागं लागलाय काय माहिती हा एकतर आता. अरे, तू पळाला कशाला? पळू नको, काय नाही करत. No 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 no. चला चला चला. दादा आहे ना, दादा आहे ना, दादा आहे ना, दादा आहे. चला चला चला, गलत चला. हा बाबुली, चला, गलत जायची बाबुली. बाबुली माझी हुशार बाबुली आहे. हा चला, हे घे खाऊ दे रे, खाऊ खाऊ खाऊ. कुठे खाऊ? दागुडीचं खाऊ कुठे गेला? दागुडीचं खाऊ त्याच्या मागे लागलाय बघा. नो नो नो, घाबरू नको. थांब, मी त्याला घेते. थांब, तू पळू नको हा, मी त्याला घरात घेते पहिले. थांब, तिथंच उभा राहा गपचूप. चल या, आता तुझ्या मागे आला, उडी मारला तर फुकट दात लागल, पहिले सांगते. गप्प उभा राहील तुझा 2 मिनिटं. चल रे, चल या. आजा आजा मेरे लाल. आहे मार खाणार. आजा आता तिथून बुक बुक तिथून जा रे, आता जा जा बाळा जा. हा बघा, याच्या अशी नाटकं असतात या पोराची. असं येणाऱ्या जाणाऱ्यांच्या मागावर लागतो. असा फटका दे ना. थांब, तुझं नावच सांगते, नावच सांगते, थांब आता. थांब, तुझं नावच सांगते बघ आता. समीर, इकडे ये रे जरा. समीर, इकडे या. याला आवाज दे. ए, आवाज दे.
टायगर.
परत दे आवाज. हा ऐकत नाही.
इकडे ये, तर आता याच्या.
हा बघ, हा बघ. बांबू आण, बांबू आण, बांबू आण. नाही येत बघ, नाही येत. जा, बोलवतोय तुला, जा जा लवकर. आता तुला मारणार आहे तो. जा लवकर आतमध्ये जा, आत जा, आतमध्ये जा, तो बोलवतोय. आवाज नाही येत बोलतोय. ए, तो बघ तुझं कुत्र मागे लागले लोकांच्या पोरांच्या. त्याला आवाज दे.
लागू दे.
लागू दे बोलतोय. अरे, येतो का? देऊ फटका. नाही यायचं. आता बघा कसं येईल. आता बघा, एका मिनिटात येईल बघा फक्त. जादू बघा. सुमित, <laughs> आता कसं आलं सुमित? हा बघ, हा बघ. आता मी सुमितचा आवाज काढणार हा, नकलीवाला. आबा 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 आबा. कुठं गेला रे तो? बांबू घे रे, बांबू घे, घे बांबू त्याच्या तर आत.
<laughs> एका पोंग्याला फसवलं फसवलं, कसा गप्प बसला. असंच पाहिजे तुला, असंच पाहिजे. समीरला घाबरत नाही, मला घाबरत नाही. सुमितचं नाव घेतलं की लगेच घरात पळत सुटतं ना, असंच पाहिजे. बरं कानच मागं गेले त्याचे, लय मोठा कान वर करून करून घे पळत चाललाय. लोकांच्या लेकरांवरती धावून धावून जातो, तुझ्यावरती धावून आल्यावर कळल तुला. हा, साहजिक आहे, कोणही घाबरणारच कुत्र्याला बघून. मी सुद्धा स्वतः घाबरली. इथे गल्लीमध्ये आहे ना एक, कोणत्या जातीची आहे मला माहिती नाही, पण एकदम लहान आहे. तिचं वजन जेमतेम 6 ते 7 किलोच असेल, जास्त पण नसेल. पण त्या दिवशी मी जाताना ती दरवाजाजवळ होती आणि व्हॅ व्हॅ अशी दात काढून नुसती भुकत होती. फिमेल डॉग आहे, एवढी भीती वाटत होती. मी स्वतः घाबरू शकते, मी एवढी डॉग लवर असून टायगरला हँडल एवढ्या मोठ्या कुत्र्याला मी करते, पण ते बारीक कुत्रे बघून मला भीती वाटते. तर ह्या बिचाऱ्यांना काय वाटणारच नाही, तो तर एवढा मोठा आहे आणि एवढ्या मोठ्या कुत्र्याला बघून कोणीही घाबरणारच, असं होतं ना. तो चावतो नाही चावत त्यांना माहीत नाही. आणि आता तर चावायला लागलाय. पहिले मी मस्त अभिमानाने सांगायची माझा पोरगा चावत नाही, पण माझ्या पोराला आता काय झालंय काही कळत नाही. माझा पोरगा डायरेक्ट जंप मारतो आणि किडन्याच पकडतोय, डायरेक्ट सगळ्यांच्या किडन्याच गुल करायचा तरी प्लॅन केलेला आहे सगळ्यांचा. <laughs> तो म्हणतोय किडनी काढायची म्हणजे लाखो रुपयेच जाते आहे ना, असं चाललेलं आहे त्याचं. तो इकडं कुसाड्यातच ना काय करतो, धरतो, असं जंप मारतो डायरेक्ट. आपण बोलत असलो तरी त्याला काय कळत आहे काय समजत नाही डायरेक्ट. मग त्या दिवशी असं एकदम प्रेमाने, आता जशी मी बोलली ना, माझा बाबलू आहे, माझी सोना आहे, दादा आहे, असं बोलायचं त्याच्यासोबत. समोरच्याला आपण लाडाने बोलायचं, तेव्हा त्याला कळतं की हां हा कोणतरी आहे हिचा ओळखीचा, मग याला चावायचं नाही, असं होतं. जर आपण त्याशी रूडली एकदम बोललो ना की मग काय खरं नाही. असा प्रकार झालेला आहे या टायगरचा. आणि आता अंधारामध्ये तो आलेला मुलगा वाट्यावरून गेला. आता रस्ता आहे, इकडून तिकडून इकडून तिकडून बिचारे आपले जात असतात. तर त्यामध्ये काय झालं, तो बिचारा चाललेला रस्त्यावरून आणि त्याच्यात हा कोण वाट्यावरून गेला रे गेला, याला वेगळा वास आला की हा लगेच लागला मागं त्यांच्या. तो पोरगा इकडून तिकडून गोल गोल फिरत बसलाय टॉयलेटच्या भोवती, पण हा त्याच्या पाठी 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 फिरून त्याला बरोबर शोधून काढलाच आणि त्याच्या मागं गेलाच. असं करायला लागलाय हा पोरगा. हा एक दिवस मला ना नेणार आहे पोलीस स्टेशनला, जमा करणार आहे हा पोरगा, खरंच असं होणार आहे. ह्याच्या सकट मला पण आहेत हातामध्ये बेड्या. आता गेलाय तिकडे बसलाय, अजून आला नाही. आता बघा, तर सुमितची भीती दाखवली तसा लगेच गप्प बसला. समीर ओरडतोय, समीरला अजिबात काही इज्जतच नाही. तो म्हणतो कोण तू, बी ओळखत नाही. ए तागुली, काय मम्मा काय झालं, कशाला ओरडते तू?
कशाला आता वास घेतो बघा. तिथं मी दुकानात गेले ना आता अंडी आणायला, तेव्हा सगळ्या त्या टायगरच्या फिमेल मैत्रिणी आहेत ना सगळ्या तिथं फुकणाऱ्या, तेवढ्या अंगावर आलेल्या. जाताना अंधार होता आणि मोबाईल पण नेला नव्हता म्हणून काही व्हिडिओ काढता नाही आला. दुकानात गेलेली मसाला आणि अंडी आणायला, तर तेवढ्यांनी माझा हे बघा अंगावर सगळ्या उड्या मारलेल्या आहेत, जंप मारलेत सगळ्यांनी आहे ना. आणि हा आता जासूस सगळ्यांचा वास घेतोय, कोणाकोणाला भेटून आली. ते इथलेच डॉग होते ना, म्हणून यांनी काय आता जास्त माझी हे घेतलेली नाही आहे, काय बोलतात हजेरी घेतली नाही. नाहीतर जर इकडचे तिकडचे कुठले असते ना खालचे, मग अजून वास घेत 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 नुसता बसला असता. कुठल्या डॉगला भेटून आली मम्मा तू? चल टायगर आपण ना, ए इकडे बघ, तू काल मला पिल्लांना घेऊन गेलेलास ना दाखवायला, पिल्ल पिल्ल माहिती आहे ना तुझी पिल्लं कुठे आहेत, तुझ्या फ्रेंडची पिल्लं, त्यांना आपण बिस्किट घेऊन जाऊ चल खायला. अंधार अंधार घरात आमच्या अंधार आहे. बिस्किट घेऊन दे थांब. हां हे बघ आहे, चल. पिल्ल पिल्ल कुठे आहेत? पिल्लू पिल्लू, हा चला पिल्लांची मम्मीकडे जाऊया. इकडे या, हे बघ इकडे, कुठे आहे पिल्लू? हे बघा कालेजीचं झाड लावलं पावसामध्ये पिल्लांचं, येईल ते. पिल्ल तर आहेत, पिल्लांची मम्मी पण आली. या या चल या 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 इकडे या या या. अ बिचारी खायसाठी फिरते ओ, हे बघा. आणि ह्या ना येऊन तिला मारतात तर बिचारी अशी झोपते. तर पिल्लू आहे नो बाबू, काय नाही करायचं, तुला खाऊ पाहिजे, तुला खाऊ पाहिजे, थांब खाऊ दे. आणलं आणलं बिस्किट आणलं. ए येड्या चल निघ तिकडं, निघ, तुला खाऊ पाहिजे. बिचारी कालपासून उपाशी आहे, भुकेली. हां खाऊ पाहिजे तुला, खाऊ पाहिजे. बरं बरं थांबा जरा, थांबा बरं. खा. बिचारीचा अवतार बघा काय झालंय, है ना. खा सगळी बिस्किटं खा हा तू खा. भुकेली आहे, खायसाठी इकडे तिकडे हिंडते, पण काय करणार. तू जातो का? तुझा कान झोडू मी जरा, तुला कळत नाही सांगितलेलं. चल निघ, निघ तिकडं, निघ, नाही झालंय मार खाणार. अजिबात यायचं नाही इकडं, चल. टायगर जरा मारायचं टायगर येड्याला. हो बघ मार त्याला, ओरड त्याला, ओरड. धर, बिचारीला खावायला देऊ दे. धर, खा खा. जातो. नो, जाऊ दे जाऊ दे, गेला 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 गेला, जाऊ दे, नको मारूस त्याला, नको मारू. ऐकायला येत नाही, नुसतं खाऊ गदाडेपणा करतो. हे पिल्लं आहेत ना बिचारी ती, बघ त्या पिल्लांना आता खाली काहीतरी टाकूया आपण, अंतरूया. थांब, आपण आता अंतरलं तरी ती बिचारी काय त्याच्यावर हे नाही करणार, तिला खाऊ दे पहिले. धर तर या. आला परत, परत आला. असं टायगरला मारायला सांगेल ना तुला. मला काल सगळे जरा बोलत होते की ताई या पिल्लांना काहीतरी अंतरा खाली, पण यांना किती खाली अंतरलं ना आता तरी त्यांची आई काय करणार. टायगर नको त्यांना, काय करू नको. हां, टायगर नाही माझं काय करणार. बिचारीला भूक लागली, ती माझ्या मागं मागच होती. खा सगळा खा. किती पिल्लं आहेत? 1 2 3 4, 1 2 3 4 5 6 7 8 पिल्लं घातली. जाऊ दे टायगर, चल हो इकडं इकडं हो, चल चला या इकडं. माझं बाळ लगेच हुशार. धर ये, धर धर सुंदरे, घे खा. बिचारीला खायला देणार तर ती एकतर ना इकडची कुत्री नाही आहे, ही कुठली आलेली आहे वरच्या साईडची आहे, तिकडे राहणारी आहे ती, आमच्या इकडची नाही. आमच्या इथे फक्त येडा येडी, तो गोऱ्या तिकडून येतो आणि टायगर आपला घरातला. धर, ही भलतीच आहे, कुठून आलेली आहे काय माहिती. बिचारी पिल्लं घालायला इकडं आली. पण आता कालपासून ती जशी इथं ना, रात्री मी तिला आहे ना खायला मी बघायला आली तर बिचारी एवढी भुकेली होती ना, मी बिस्किट घेऊन आले, अर्धा पुडा होता हा बिस्किटचा, बघा हा मोठा बिस्किटचा पुडा आपल्या फॅमिलीपैकी एका मेंबरने आणलेला त्या दिवशी जे आलेले ना, तर त्यांनी टायगरसाठी आणलेले, तर टायगर पण खातो, पण आता बिचाऱ्यांना यांना पण द्यायला पाहिजे ना. ती एवढी भुकेली होती, तर खा, खा, खा. एवढी भुकेली होती ना बिचारी, ती अशी हावऱ्यावाने ती अशी खात होती ना, एवढी एवढी भूक लागलेली तिला. तर म्हटलं चला आता सकाळी पण तिला खायला देऊया आता तिला संध्याकाळी. आणि त्याच्यात काय होतं, ही येडा येडी आहे ना, तिला खाऊ देत नाही, तिच्यावर दादागिरी करतात, कारण त्यांच्या एरियात आले ना ती. असं सगळे खा खा, अख्खा बिस्किट खाल्ला हो बिचारीने. सगळा खाते, सगळे खा. हा खावा. तिला पाणी पण आणून ठेवते इथं. तुमच्या पण आजूबाजूला शेजारी असे पावसा पाण्यातून ना आपले हे डॉग पिल्लं घालतात, तर त्यांना तुम्हाला खायला जर घालता येत नसेल तर कृपया त्यांना मारू पण नका किंवा त्यांची पिल्लं अशी इकडे तिकडे फेकू नका. एका आईचं दुःख काय असतं ते एक आई समजू शकते. जरी ते प्राण्यांच्या रूपात असले तरी पण भावना मात्र एकच आहेत सर्वांच्या. त्यामुळे कसं आहे, पावसाळ्यातनं मी बऱ्याच ठिकाणी असं बघितलं आहे की पिल्लं झाली ना, ते पिल्लं डोळेसुद्धा उघडत नाही की ते रात्रीचे ओरडत असतात. त्यांची आई जर जवळ नसली, त्यांची आई कुठं खायला शोधायला गेली तर पिल्लं ना अशी ओरडत असतात, क्याव क्याव करतात. तर लोकांना इतकं निर्दयी लोकं असतात ना की त्यांना ना त्यांचा आवाजसुद्धा सहन होत नाही आणि ते काय करतात, त्या पिशवीमध्ये भरतात पिल्लांना आणि असे फेकून देतात कचऱ्याच्या डब्यामध्ये किंवा कुठे दुसरीकडे नेऊन टाकतात. पण जेव्हा ते आपण टाकतो तर त्या पिल्लांच्या आईला किती दुःख होत असेल, तिची वेदना काय असेल, कारण तिनेसुद्धा वेदना देऊनच त्या पिल्लांना जन्म दिलेला असतो. तर जसं माणसांना एखादी स्त्री एका मुलाला जन्म देते आणि तिचं जर बाळ असं कोणी जर फेकलं तर तिला किती यातना वेदना होतील, तर या तिचं दुःख काय असतं, तशाच त्याचप्रमाणे त्या प्राण्यांना देखील भावना असतात, त्यांना देखील तसे दुःख होतं. तर कृपया करून असं कोणी करू नका. जर तुम्हाला शक्य झालं तर त्यांना खायला घाला, त्या पिल्लांना नका घालू, पिल्लं तर खात नाहीत लगेच, पण त्या पिल्लांच्या आईला जिला दूध येण्याची गरज असते, कारण तिला एक पिल्लूला दूध द्यायचं नसतं, त्यांना 8-9 पिल्लं घालतात. कुत्र्यांची जातच तशी आहे, त्यांना ते ईश्वरांनी जन्मच त्यांचा तसा पद्धतीने केलेला आहे. त्यामुळे कसं आहे, त्यांना जर तुम्हाला शक्य होईल तितकं तुम्ही शिळे अन्न फेकून देता ते त्यांना घाला खायला. उरलेलं अन्न असतं, शिळं म्हणजे एकदम खराब झालेलं नका घालू, मी माझं म्हणणं तसं नाही आहे, पण उरलेलं जे अन्न असतं ते दुसऱ्या दिवशी तुम्ही फेकून देता, ते त्याच दिवशी तुम्ही त्या कुत्र्यांना घाला, त्यांची भूक जाईल त्याच्याने असं. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले व्हिडिओ लाईक शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.